कारखान्याचे गेले 1.5-2 वर्षापूर्वी आमचं ऊस जाऊन शेतकऱ्यांची फसवणूक त्या चेअरमननी आणि संचालक मंडळांनी केलेली आहे. आम्हाला अद्यापही 1.5 वर्ष होऊनसुद्धा एक रुपयासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीत. याची दखल महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री साहेब यांनी आजपर्यंत घेतलेली नाही. आम्ही प्रत्येक वेळा मागणी केलेली आहे आणि कारखान्याचा चेअरमन प्रल्हाद साळुंके ह्यो अतिशय खोटारड्यापर्यंत ह्या शेतकऱ्यांचं वागत आहे आणि ह्या शेतकऱ्यांची सगळ्या फसवणूक करत आहे. तर त्यांना जाग येण्यासाठी आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे. साहेब, गेले कित्येक वर्ष झालं तो तो कारखाना चालवत आहे. त्या येणाऱ्या नफ्यातून त्यांनी आणि कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या कष्टातल्या आलेल्या पैशातून त्यांनी बाहेरच्या जिल्ह्यातून जाऊन, थंड हवेच्या ठिकाणी जाऊन लँड आणि मोठेनली फार्म हाऊस वगैरे अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केली आणि गरीब शेतकऱ्यांच्या मुंडीव पाय देऊन तो आयुष्य आरामात 50 लाखाच्या गाडीत फिरतो. त्याची मुलंसुद्धा 50 लाखाची गाडी घेऊन फिरतात. तो निवडणुकीसाठी या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या पैशाचा वापर करतो आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध आज करतो या ठिकाणी.
किती शेतकरी तुमच्या भागातील आहेत आणि किती कोटीचं किती हे आहे, थकीत आहे?
जवळपास जवळपास 5000 शेतकरी यांचं बिल थकीत आहे आणि जवळपास 50 ते 55 कोटी रुपये या कारखानदारांनी शेतकऱ्यांचं बुडवलेलं आहे. फलटण आणि खंडाळा तालुक्यातील सर्व गरीब शेतकरी आहेत. डोंबलकोडीचं पाणी आल्यापासून रामराजे साहेबांच्या कृपेमुळे हे पाणी आलं आणि ह्या फलटण आणि खंडाळा तालुक्यामध्ये ऊस लागला आणि त्यावेळेस शेतीचं उत्पन्न कमी होतं पूर्वी, आता शेतीचं उत्पन्न चांगलं वाढलंय. पण हे कारखानदार बी गेले 1.5 ते 2 वर्ष झालं आम्हाला एक रुपया सुद्धा बिल दिला नाही. एकतर पाण्याची टंचाई, शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटत नाही, अतिशय उत्पन्नाला कुठल्या भाव भेटत नाही, शेती उत्पन्नाला कुठल्या भाव भेटत नाही. अशा परिस्थितीत सर्व शेतकरी अडचणी असताना ह्यो शेतकरी, ह्यो कारखानदार आम्हाला अजिबात न्याय देत नाही. त्यासाठी आम्ही इथून पुढं रस्त्यावर उतरून ह्याचा कायमचा जाहीर निषेध करणार आहे. जोपर्यंत आम्हाला तो बिल देत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा थांबवणार नाही.
माझा 130 टन गेलेला आहे, 4 लाख रुपये अडकलेला आहे. काय त्याच्यात म्हातारी माझी चोरांनी मारली, काय आत्महत्या म्हणजे खलासच केली जाग्यावर आणि त्याच्यात साऱ्या अडचणी आणि काय बोलायला जागा नाही की काय करावं काय सुसाना. आता चूल बंद झाली एवढ्यापर्यंत चाललंय आमची. काय गेल्या 12 महिने जर ऊस लागण्याला केला ते 12 महिने अधिक ही 12 महिने पेमेंट वाटायला लागला तर मग शेतकऱ्याने करायचं काय? तर आत्महत्याच केली पाहिजे, आता दुसरं काय इलाज नाही आता. काय एवढंच, आता दुसरं काय सांगण्यात नाही.
काय मागणी काय आहे तुमची?
मग मागणी काय, आता ऊसाचा बिल मिळावा एवढंच आमची मागणी, दुसरं काय नाही. काय
तुमचं नाव?
जयवंत बाबूजी खरात. काय.